तेल हा.
पैसे?
पैसे लिहून ठेवा, नंतर देत.
मागची पण उधारी बाकी हा.
गणपती झाल्यावर देत. चला.
बर.
वर्सल हवी काय, वर्सल हवी काय?
आज जा आणि बादली भरून पाणी घेऊन ये, रंग ढवळूया आपण. हा, आणि काडी पण घेऊन ये येताना.
काय रंग रंग कसे झाले?
काय विचारू नको, दरवर्षी पन्नास साठ रुपये वाढतातच.
वर्सल हवी काय, हवी काय, वर्सल हवी काय?
दादा.
अरे भरत, तू इला?
होय.
अरे बस बस.
हा. अरे दादा, किती डल कलर आहे हा.
अरे डिस्टेंपर राहतो.
हं, अरे थोडा चांगला कलर आणायचा होता ना.
अथर्व आणि वेदा इली असती तर आम्ही खूप मजा केली असती.
अरे बेटा, तुझ्यासारखे मराठी मीडियम मध्ये नाही शिकत ते, इंग्लिश मीडियम मध्ये शिकतात आणि अभ्यास देखील खूप असतो त्यांना.